एक दिवशी त्या ठिकाणी पकडायची वेळ आली. सगळे गोपाळ त्या ठिकाणी जमा झाले होते. आत जायचं पण गोपिका हातात काठ्या घेऊन उभ्या होत्या, कोणाला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही. गोपाळ म्हणले आज काय आपल्याला उपाशी राहायची बारी दिसते, आता काय करावं. देव म्हणला डोळे झाकून घ्या. 11 वाजत आले, झोपायचा टाइम झाला, रात्रीचा नाही आता दिवस आहे, रात्रीची वेळ होती ना Maharaj. डोळे झाका म्हणल्याबरोबर साऱ्यांनी डोळे झाकून घेतले. डोळे झाकल्याबरोबर आतमध्ये घेऊन गेला. आतमध्ये गेलं की गोपिका बाहेर आणि सगळे गोपाळ आतमध्ये गेले. भरपूर दही दूध लोणी त्या ठिकाणी खाल्लं आणि खाल्ल्यानंतर गोपिकांना बाहेर चाहूल लागली, आतमध्ये यायला लागल्या. गोपाळांना कळालं अरे गोपिका आल्या, कन्हैया आता वाचव वाचव म्हटल्यावर भगवान म्हणलं काय घाबरू नका, घ्या डोळे झाकून. आता बाहेर होते डोळे झाकलं ना आतमध्ये नेलं, आत होते डोळे झाका म्हणलं आता बाहेर काढणार, हे सगळ्या गोपाळांना कळालं. एकाचं नाव होतं पेंद्या. ते म्हणला वारे वा, डोळे झाका म्हणला की आत, डोळे झाका म्हणला की बाहेर, नेमकं काय करतंय जादू, काय गारूड करतंय की काय पाहिलं पाहिजे ना. म्हणून त्या ठिकाणी Maharaj डोळे बंद करायऐवजी त्यानं त्या ठिकाणी असे डोळे असे झाकले. आता हे काय डोळे झाकणे वय, असले डोळे झाकले Maharaj. आणि डोळे झाकल्यावर सारे बाहेर गेले, हे एकटंच त्या ठिकाणी अडकलं निम्मच. धोरं होतं, आता स्लॅबचे घरं झाले, धोरं नाही कळालं तर सवान, असं सवान्यात त्या ठिकाणी अडकलं. कमरापासून वर वर होतं आणि कमरापासून खाली खाली लोंब कळलं Maharaj. लागलं टांगड्या हलवायला. त्या गोपिका आल्या. आता ती गोपिका त्या ठिकाणी हातात काठ्या घेऊनच होत्या Maharaj. अरे म्हणे चोर पकडला, चोर पकडला. हे दे दनादन सुरू केला कार्यक्रम Maharaj, खालून काठीने मारायला सुरुवात केली. सारे बाहेर गेले, त्यांनी एकटंच अडकलं होतं. ते लागला आरडायला, हा कृष्णा धावरे धावरे संकट पडले भारे, कृष्णा धावरे धाव देवा धाव म्हटलं की भगवान आले. अरे पेंद्या कसं काय अडकला, डोळे नव्हते झाकले का? म्हणले नव्हते झाकले देवा, अर्धे उघडे ठेवले होते. देवावर विश्वास ठेवायचा ना Maharaj, डोळे झाकून ठेवायचा, नाही तर अर्धा निर्धा जर विश्वास ठेवला तर संसाराचा राहत नाही माणूस आणि परमार्थाचाही राहत नाही. तो का म्हणे काय वाया विन धिंद पतीना गोविंद दोन्ही नाही. निम्म वर गेलं निम्म खाली राहिलं. गोपिकांनी झोडायला सुरुवात केली, माझ्या पोटऱ्या साळून काढल्या. हे तेव्हापासूनच त्या ठिकाणी शब्द तयार झाला, पोटऱ्या हाणल्या पोटऱ्या, असं त्या ठिकाणी रक्तभंबाळ करून टाकलं. म्हणे आता डोळे झाक, डोळे झाकल्याबरोबर बाहेर काढलं Maharaj त्याला. अशा अनेक खोड्या भगवान करू लागला.